नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या घराच्या बाहेर जी तुळस असते ती कोणत्या प्रकारची आहे हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तुम्ही असं कधी विचार पण केला नसेल की तुळशीचे एवढे प्रकार आहेत. तर प्रामुख्याने चार तुळशीचे प्रकार आहेत. एक देशी तुळस, दुसरी राम तुळस, तिसरी हनुमान तुळस आणि चौथी आहे कृष्ण तुळस. आता ह्या ओळखायच्या कशा हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. सगळ्यात पहिल्यांदा ओळखण्याच्या दोन ट्रिक आहेत, म्हणजे दोन गोष्टींवरून आपण त्या ओळखू शकतो. पहिली म्हणजे पाने, तुळशीची पाने, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या तुळशीच्या मंजिरी. तर देशी तुळस कशी ओळखायची? देशी तुळशीची जी पाने असतात ती हिरवी असतात आणि तिच्या मंजिरी जी असतात त्या लाल कलरची असतात, म्हणजे लालसर असतात. दुसरी आहे राम तुळस. राम तुळशीची पानेसुद्धा हिरवी असतात आणि तिच्या ज्या मंजिरी असतात त्या पांढऱ्या असतात. हनुमान तुळशीची पाने जी असतात त्या मोठे असतात, पाने मोठे असतात आणि त्या तुळशीची मंजिऱ्या पण पांढऱ्या कलरच्या असतात. आणि कृष्ण तुळस जी असते त्याची पाने जी ती हिरवी असतात आणि मंजिरी जी असतात त्या काळसर म्हणजे काळसर असतात रंगाने. तर मी आता तुम्हाला इथे आमच्या मागे खूप मोठी अशी तुळस बहरलेली आहे ती दाखवते आणि ती कोणत्या प्रकारची तुळस आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे.